मित्रांनो नमस्कार. मैदान चालू आहे जळगाव जिल्हा आणि या जळ जळगाव जिल्ह्यामध्ये शिंदीताडा या ठिकाणी गाव आहे, त्या ठिकाणी मैदान चालू आहे. तीन फेऱ्याचं मैदान चालू आहे आणि निकाल सांगतोय पस्तीसपर्यंत एक ते दहाचे एक ते सतराचे निकाल तुम्हाला मी सांगितले. आता निकाल सांगतोय तुम्हाला अठरा ते पस्तीसमध्ये कोणकोणते बैल जे आहेत ते सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. चला सुरुवात करतोय. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर पळाला आणि बिच्छू पळाला राणी मंडल या गावचा आणि नक्कीच सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी घरचा साज पळाला नंदू आणि पिस्टन ही जोडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय करते सेमीफायनलमध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा नंदू आणि पिस्टन या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक वीसचा निकाल सांगतोय. वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी घनश्याम पाटील यांचा बाजी पळाला आणि पब्लिक किंग मंग्या पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे गट क्रमांक वीस मधून बाजी आणि मंग्याची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकवीस पळाला. एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी करमारकरांचा सिकंदर पळाला आणि त्या सिकंदर सोबत पळाला विराट. सुंदर अशी गाडी सिकंदर आणि विराटची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बावीस सुटला आणि बावीसमध्ये सुंदर अशी गाडी लढत झाली, महाद्या आणि किसना ही गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया निकाल अजून चेक करायचा चालू आहे. सुट्टी मेकरचा पाय जो आहे तो पुढे चा पुढे आलेला आहे असं वाटतंय, परंतु बघूया निकाल काय येतोय. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तेवीस सुटला आणि तेवीसमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पाटणा यांचा घरचा साज पळताना सुंदर अशी गाडी पळाली, वाल्मिकी आणि बिबट्या पळाला. सुंदर अशी गाडी वाल्मिकीकरांची आणि बिबट्याची सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चोवीस सुटला. चोवीसमध्ये सुंदर अशी लढत झाली, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गौतम चाळीसगाव यांचा घरचा साज पळताना दिसला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया गाडी सेमीफायनलला काय कमाल करते. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पंचवीस सुटला आणि पंचवीसमध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी, गाडीने सुट्टा निकाल घेतला आणि काय गाडी स्पीडनं धावली. नक्कीच अंतर जे आहे ते सहाशे फूट एवढं आहे असं वाटतंय आणि नक्कीच गाडी चिंट्या आणि बब्या ही गाडी आहे, त्या गाडीनं निकाल जो आहे तो सेमीला पात्र झालेला आहे गट काढून.
गट क्रमांक सव्वीसचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी प्रमोद पाटील यांचा घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. देवा आणि रुमालची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सत्तावीस सुटला. सत्तावीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हरण्या आणि शंभू चाळीस गावकरांचा सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय कमाल करते ही सेमीफायनलमध्ये. अठ्ठावीसचा निकाल घेतोय. अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सचिन पाटील यांचा घरचा साज पळताना दिसला आणि नक्की या मैदानामध्ये जास्त करून घरचा साज पळताना दिसतोय आणि खूप सारे शुभेच्छा. बाजी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकोणतीस सुटला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बेलखेडेकरांचा वाल्मिक पळाला आणि त्या वाल्मिक सोबत पळाला जलवा. जलवा आणि वाल्मिकची जोडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीस सुटला आणि तीस मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जैसेवाला या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लारा आणि लकी पळाला. सुंदर अशी लारा आणि लकीची गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बत्तीस सुटला. बत्तीस मध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आलिम शेठ यांचा बुलेट राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र आणि शिव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पाखरी आणि तलवार ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. चौतीसचा निकाल आहे. चौतीस मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. शंभू आणि वानेगावकरांचा सर्जा, दातेगावकरांचा सर्जा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. पस्तीसचा निकाल आहे. पस्तीस मध्ये सुंदर अशी गाडी पाळले टायगर आणि भवानी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आता हे दांडा शिंदी तांडा काय नाव झाले ते या काय समजा. मैदान पुकारणारे भारी आहे, समालोचक लय भारी आहेत, भारी पुकारते. जळगावची भाषा सुद्धा चांगली आहे जळगाव जिल्ह्याची. नक्कीच बघा, मैदान जे आहे ते S T C live event यावर चालू आहे. धन्यवाद.